आपण पाहताय लोकसेवा टाइम्स, ध्यास लोकसेवेचा.
महाआरती व दांडिया महोत्सवास महिलांचा अलोट प्रतिसाद. मंत्री जयकुमार गोरे यांच्या सुविद्य पत्नींची आयडियल मंडळाला सदिच्छा भेट. दहिवडी येथील आयडियल गणेश व नवरात्रोत्सव मंडळाच्या वतीने नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा. यावर्षी बुधवार दिनांक पंचवीस सप्टेंबर ते बुधवार दिनांक एक ऑक्टोबर दरम्यान सलग सात दिवस रात्री नऊ ते साडे अकरा या वेळेमध्ये दांडिया महोत्सव साजरा करण्यात आला. यामध्ये दांडिया खेळणाऱ्या महिला व मुलींसाठी दररोज लकी ड्रॉ पद्धतीने कुपन काढून त्यातून प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या विजेता स्पर्धकास गोविंद कलेक्शन दहिवडी यांच्याकडून पैठणी साडी तर द्वितीय क्रमांक विजेत्या स्पर्धकास अजंठा वॉच प्रोप्रायटर अरुण फासे यांच्याकडून घड्याळे आणि तृतीय क्रमांक विजेत्या स्पर्धकास गुरुमाऊली साडी सेंटर प्रोप्रायटर कुमोदनी गायकवाड यांच्याकडून महिलांच्यासाठी मोठ्या पर्स इत्यादी विविध प्रकारची बक्षिसे भेट म्हणून देण्यात आली. नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने झालेली भव्य महाआरती रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी रात्री साडेसात वाजता मोठ्या आध्यात्मिक व उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. आयडियल मंडळाच्या नवरात्रोत्सवातील कार्यक्रमांना महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या सुविद्य पत्नी सोनिया सौ सोनियाताई गोरे यांनी विशेष सदिच्छा भेट देऊन या मंडळाच्या उपक्रमाचे कौतुक व अभिनंदनही केले. या मंडळाचे आधारस्तंभ माजी सभापती अतुल जाधव यांच्या मार्गदर्शनानुसार नावाप्रमाणेच आयडियल म्हणजे आदर्श मंडळ अशी प्रतिमा जनमानसात निर्माण केल्याचा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. या मंडळाच्या प्रमुख सौ नीलम जाधव या मंडळाच्या माध्यमातून सर्व कार्यक्रमांचे यशस्वी आयोजन करतातच, तसेच दहिवडीच्या नगराध्यक्षपदी विराजमान होऊन शहराच्या विकासाची जबाबदारी सुद्धा यशस्वीपणे पेलत आहेत. याबद्दलही सौ सोनियाताई गोरे यांनी सौ जाधव यांचे विशेष कौतुक केले. या महाआरतीस व दांडिया महोत्सवास दहिवडीच्या नगराध्यक्षा, उपनगराध्यक्षा, सर्व नगरसेविका, महिला पोलीस प्रतिनिधी, महिला डॉक्टर्स ग्रुप आणि परिसरातील सर्व महिला तसेच मुलींनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. यावेळी महिलांशी संवाद साधताना सौ सोनियाताई गोरे म्हणाल्या,
आयडियल गणेश मंडळ व नवरात्र उत्सव मंडळ या ठिकाणी सालाबाद प्रमाणे आपण या ठिकाणी दांडियाचा कार्यक्रम भरवलेला आहे आणि या निमित्तानं आपल्या मंडळास भेट द्यायला या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे धडाडीचे नेते आणि माननीय ग्रामविकास मंत्री व पंचायत राज माननीय जयकुमार गोरेभाऊ यांच्या सुविद्य पत्नी या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. नेहमीच त्या आपल्या या आयडियल मंडळास भेट देत असतात आणि या ठिकाणी कौतुकाची थाप आपल्या पाठीवर मारत असतात. यावेळी खरं तर भावना पहिलीच वेळ अशी की भाऊंचा या ठिकाणी कार्यक्रम चुकला, कारण आता भाव आपल्या तालुक्याचे किंवा गावाचे राहिलेले नाही, ते महाराष्ट्र राज्याचे झालेले आहेत. त्यामुळं या ठिकाणी त्यांच्या सुविधे पत्नी का होईना पण वेळ काढून या ठिकाणी आपल्या मंडळास भेट देण्यासाठी आलेले आहेत. त्यांचं मी या ठिकाणी आपल्या मंडळाच्या वतीनं आपण सर्वांनी टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करायचं आहे. या ठिकाणी मी विनंती करतो आपल्या दहिवडी नगरपंचायतीच्या आपल्या मंडळाच्या प्रमुख आपल्या नगराध्यक्ष नीलमताई जाधव मॅडम यांनी या ठिकाणी त्यांना शाल, श्रीफळ आणि बुके देऊन या ठिकाणी सन्मान करावा.
माग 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 त्याला व्हिडिओ काढून द्यायचा ना मला ती काय.
या ठिकाणी स्वागत होत आहे सोनियाताई गोरे मॅडम, मनापासून खूप खूप धन्यवाद. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. आपल्या मंडळात नेहमीच या ठिकाणी उपस्थित राहून पूर्णपणे वेळ देऊन या ठिकाणी कार्यक्रमाची स्तुती केली जाते. त्यानंतर मी विनंती करेन आपल्या मंडळाच्या महिला मंडळाच्या या ठिकाणी अध्यक्ष आपल्या मयुरी फासे मॅडम यांना विनंती करतो, आपल्या दहिवडी नगरीच्या डॉक्टर मॅडम करणे मॅडम या ठिकाणी त्यांचा त्यांनी सन्मान करायचा आहे. त्याही नेहमी आपल्या मंडळामध्ये दरवर्षीच या ठिकाणी दांडे खेळण्यासाठी उपस्थित राहत असतात. त्यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे आपल्या महिला मंडळाच्या अध्यक्षा मयुरीताई फासे यांच्याकडून. त्याचबरोबर दुसऱ्या आपल्या नेहमीच आपल्यामध्ये करणे मॅडमच्या बरोबर येत असणारे आपल्या डॉक्टर पालवे मॅडम यांचंही या ठिकाणी मी गायकवाड वहिनींना विनंती करतो, त्यांनी त्यांचं या ठिकाणी यथोचित असा सन्मान करायचा आहे. कोणत्याही सामाजिक कार्यकर्त्या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी या आपल्या दोन्ही डॉक्टर मॅडम नेहमी येत असतात. कुणाचंही काही बारसं असो किंवा लग्न असो किंवा लग्नाची पूजा असो, निश्चितपणाने या ठिकाणी त्या हाजरी लावत असतात. एक विशेष असं कार्य त्यांचं आहे. मनापासून मॅडम धन्यवाद. पुन्हा एकदा उपस्थित सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो आणि या ठिकाणी पुन्हा एकदा बसण्याची विनंती करतो.
या ठिकाणी मी आपल्या सोनियाताई गोरे मॅडम यांना विनंती करतो की आपण एक दोन शब्द महिलांना या ठिकाणी संबोधित करावं.
दुर्गा माता की. आज या आयडल मंडळातर्फे तुम्ही दरवर्षीप्रमाणे इथं हा गरब्याचा कार्यक्रम करण्यासाठी येतात. खूप छान पद्धतीनं दोन ते तीन तास तुम्ही हा नृत्याचा कार्यक्रम करता, गाण्यावर छान ठेका धरता आणि एक तुम्हाला एक तुमच्या स्वतःच्या शरीराला एक सुंदर व्यायाम असं आपण म्हणूया आणि त्याच्याबरोबर खूप मोठा आनंद घेण्याचा खूप चांगला असा प्रयत्न करता. खूप छान वाटते असं किमान या कार्यक्रमासाठी एकत्रितपणे येऊन ज्यावेळेला आपण अगदी आनंदामध्ये असं गरबा नृत्य करतात त्यावेळेला एक असं खूप छान असा आनंद घेत असताना आम्हाला बघताना सुद्धा खूप छान वाटतंय. खरं तर आम्ही पण भाग घ्यायला पाहिजे, पण वेळेअभावी होत नाही. <laughs> मॅडम तुम्ही पण दोघी जणी खूप छान आनंदाने भाग घेता, त्यात सुद्धा मला खूप छान वाटतंय. आणि खरं तर नीलमताई या सगळ्या कार्यक्रम किंवा त्यांच्या जाऊबाई असतील, त्यांच्या मैत्रिणी असतील, त्यांच्या मंडळाच्या सगळ्या सदस्य असतील, त्या सगळ्या खूप छान पद्धतीनं ह्या मंडळ त्यांनी स्थापन करून खूप छान कार्यक्रम घेतात. त्यांचे किती कौतुक करावे तेवढे थोडे आहे. तर त्यांनी इतकी वर्ष झालं ह्या महिलांना एकत्र करण्याचं काम केलंय, त्याचाही मला आनंद खूप मोठा आहे. आज मी जास्त काही हा खरं तर कौतुकच करायला पाहिजे. Thank you. <laughs> आता काय बोलू या हा या आदिशक्तीचं आदिमायेचं आपल्या सगळं रूप संचारून आपण या सगळ्या गोष्टीचा आनंद खूप मोठ्या पद्धतीने घ्यावा असं मी तुम्हाला आणि या नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा पण देते आणि थांबते.
उखाणा महत्वाचा आणि उखाणा घेतल्याशिवाय मला वाटतं इथून सुटकाच होणार नाही. नवरात्रीच्या निमित्तानं दुर्गा मातेच्या दुर्गा मातेची भक्तिभावानं केलेल्या पूजेच्या प्रसादाचा सर्वजण खातो मेवा आणि आपल्या महाराष्ट्रात ज्यांचं नाव झालंय असे आपले मंत्री महोदय जयकुमार गोरेंचं नाव घेण्यासाठी उखाणा कशाला हवा.
कुंकू लावते ठसठशीत, हळदी लावते किंचित, प्रदीप कुमार हे माझे पूर्वजन्माचे संचित.
चंद्र आणि तारे चमकतात आकाशात, अजय कर्णे मला भेटले माण तालुक्याच्या नकाशात.
गंधात श्रेष्ठ कस्तुरी, ग्रंथात श्रेष्ठ ज्ञानेश्वरी, अतुल रावांसारखे पती लाभले याची चाहुली ईश्वरी.
महिलांना नाव घ्यायला अतिशय आग्रह करता, पुरुषांच्या वर वेळ आली की सगळी पळून जातात काय? या ठिकाणी मनापासून धन्यवाद. या ठिकाणी आपल्या मंडळाच्या अध्यक्ष, महिला मंडळाच्या अध्यक्ष आपल्या महिलेताई फसे मॅडम यांना विनंती करतो, आपण ही उखाणा घ्यायचा आहे, आपली सुटका नाही.
नेहमीच घेते. चांदीची कळशी तिला सोन्याचा घाट, चांदीची कळशी तिला सोन्याचा घाट, राकेश रावांचं नाव घेते. आयडियल मंडळाने केलाय दांडियाचा थाट.
प्रेमळ आहेत सासू सासरे, सुशिक्षित आहेत नंदा, दीर आहेत हौशी, विकासरावांचं नाव घेते नवरात्रीच्या दिवशी.
चला लवकर राऊंड लावून घ्यायचा आहे, वेळ लावू नका जास्त. लहान मुलींनी आत आतमध्ये वेगळा राऊंड लावायचा आहे. ज्यांना प्रॉपर खेळता येते त्यांनीच मोठ्या राऊंड मध्ये खेळायचंय आणि बाकी लहान मुलींनी आतमध्ये राऊंड तयार करायचा आहे. बंडू शेठ ढवळे राऊंड लावून घ्या पाटीसनं. आयडियल महिला मंडळ सहकार्य करा लवकर. अकरा वाजलेले आहेत, राऊंड लवकर लावून घ्या. अर्ध्या तासाचा राऊंड होणार. राऊंड करताना आपली जोडीदार घेऊन पुढे उभा राहावा, म्हणजे लगेच राऊंड तयार होतोय. पाच मिनिटात गाणं चालू करतोय. मोठा राऊंड तयार करा, करताना मोठा राऊंड करा. लहान मुली आत खेळा, लहान मुली सगळ्या मोठ्या राऊंड वर. एकदा राऊंड चालू झाल्यानंतर लहान मुलींना परत बाहेर काढण्यात येणार आहे, त्यामुळे आताच आतमध्ये राऊंड तयार करा. मोठा पलीकडे पलीकडे सरका राऊंड अजून पलीकडे. अशोक काका पलीकडे सरका राऊंड अजून, इकडे गर्दी होते लय. जाऊ दे पलीकडे, अजून भरपूर जागा आहे, गर्दी करू नका जरा. चला लवकर उभं राहा, गर्दी कमी करा जरा. झालंय का?
हे नाम रे सबसे बड़ा तेरा नाम, ओ शेरों वाली ऊंचे डेरों वाली, बिगड़े बना दे मेरे काम नाम रे। हे नाम रे, सबसे बड़ा तेरा नाम ओ शेरों वाली, ऊंचे डेरों वाली, बिगड़े बना दे मेरे काम नाम रे.
मैं तो आरती उतारूं रे संतोषी माता की, मैं तो आरती उतारूं रे. जय जय संतोषी माता, जय जय माँ, जय जय संतोषी माता, जय जय माँ. बड़ी ममता है, बड़ा प्यार माँ की आंखों में, माँ की आंखों में. बड़ी करुणा माया दुलार माँ की आंखों में, माँ की आंखों में. तुम्हें देखूं मैं बारंबार माँ की आंखों में, दिखे हर घड़ी, दिखे हर घड़ी नया चमत्कार माँ की आंखों में, माँ की आंखों में. प्रेम सहित भक्ति करो, झांकी निहारो रे, ओ बाकी बाकी झांकी.
उनका मौसम मस्त महीना, चांद सी
लाईटचा सगळा आधी प्रकाश जातोय खाली. लाईटचा प्रकाश जातोय झूम केल्यावर. आहे का? दुसरे आपले. कसलं पब्लिक दाखवलंय ना.
असेच आपल्या आवडीचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी लोकसेवा टाइम्स या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.